अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य राहुलदादा कुल यांनी पुणे शहर आणि ग्रामीण भागाच्या लगत असलेला ट्रॅफिकच्या समस्येवरती खूप महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी लक्षवेधीतून उपस्थित केला. माझा सन्मान्य मंत्री महोदयांना स्पेसिफिक प्रश्न आहे की आपण रिंग रोडची जी काही आता डेव्हलपमेंट करतोय किंवा जो पूर्णपणे बांधण्याचं काम MSRDCच्या यंत्रणेच्या माध्यमातून करतोय, याचा कालावधी किती आहे? आपण सांगितलं की 10 फेजपैकी 7 फेजचं काम सुरू झाले, 3 फेजचं काम अजून सुरू व्हायला काही मे जूनपर्यंत कालावधी जाणार आहे, परंतु ही पूर्ण करण्याचा कालावधी किती आहे याची स्पष्टता आपण आपल्या उत्तरात दिली नाही. आणि दुसरं, तळेगाव चाकण शिक्रापूर या रस्त्याचं सुद्धा निविदेची अंतिम तारीख 22/12/2025 आहे, परंतु 22 तारखेनंतर निविदा भरण्याची मुदत संपेल, त्यानंतर महिना दीड महिना टेंडर प्रोसिजरला जाईल, त्यानंतर वर्क ऑर्डर, या सगळ्या प्रक्रियेला जवळपास अजून 3 महिन्याचा किमान कालावधी जाईल आणि 3 महिन्यानंतर टेंडर पूर्ण झाल्यावरती त्याचं काम प्रत्यक्षात सुरू होईल. काम सुरू होऊन पूर्ण व्हायला 2-2.5 वर्षाचा कालावधी आहे, परंतु तोपर्यंत तळेगाव चाकण शिक्रापूर रस्त्याच्या साईडच्या लगत आपल्या हद्दीत किंवा आपल्याकडे जी जागा आपल्या ताब्यामध्ये आहे त्याचं साईड पट्ट्या किंवा त्याला साईडने जे काय आता आपल्याला म्हणजे मजबूतीकरण करता येईल ते करून तात्काळ तो प्रश्न लगेच मार्गी लावता येईल का? आणि जो आता पावसाळ्यामध्ये खड्डे पडलेत, ज्या ज्या ठिकाणी क्रॉसिंग आहेत तिथं काही आपण त्वरित व्यवस्था करणार का, हा माझा प्रश्न आहे.